Hello, welcome back to Prageet World. Good morning सगळ्यांना. आमची मस्त अशी गुड मॉर्निंग झाली आहे. माझ्यासोबत नंतर लगेच टियालासुद्धा मी आंघोळ घातली आणि लवकरच तिला पण तयार करून घेतलं, जेणेकरून मग आता मी माझं इथं किचनमध्ये जे काही आहे तर ते माझं मला वेळ देता येईल आणि बनवता येईल. दूधवालासुद्धा सकाळी लवकर येतो, तर त्याने पण दूध दिलं होतं. तर इकडे दूध पण आता लगेच गरम करून घेणार आहे आणि अशा प्रकारे आमची सकाळ सुरू होते.
आज
केससुद्धा धुतले होते आणि जेव्हा असं काही एक्स्ट्राची कामं येतात तर तेव्हा थोडासा जास्त टाईम जातो, तर त्यासाठी थोडंसं लवकरच उठावं लागतं. आणि त्यासोबत रात्री झोपतानाही थोडासा उशीर झाला, कारण जेव्हा मला हे बॅटर बारीक करायचं होतं तर त्यावेळेलाच नेमकी लाईट गेली आणि लाईट नंतर परत अर्ध्या तासांनी आली, त्यामुळे परत अजून थोडासा वेळ गेला. सगळी कामं रात्रीची झाल्यानंतरच मी जे तांदूळ डाळ आहे तर ते बारीक करायला घेतली होती. म्हणजे आदल्या दिवशीच मी सकाळी तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती आणि ते रात्री मी बारीक करून ठेवले, जेणेकरून रात्रभर छान फर्मेंट होतात आणि सकाळी मग आपल्याला काही बनवायचं असेल तर एकदम सोपं पडतं. यामध्ये मी सोडासुद्धा घातलेला नाही आहे आणि आता तुम्हाला ते पुढे दाखवेलच की किती मस्त असे आपले आप्पे तयार होतात. तर चला आता इथे सुरुवात करून घेते. सगळ्यात आधी त्यामध्ये जे काही घालायचे तर त्याची सगळी तयारी करून घेते. यामध्ये आपण जेवढ्या जास्त काही भाज्या घालू शकतो तर तेवढ्या घातल्या तर एकदम चांगलं, म्हणजे ते लहान मुलांना पण असं डायरेक्टली खात नाहीत तर त्यांच्या पोटामध्ये असं आप्पे थ्रू जातं, तर त्यामुळे मग मी पण तसं प्रेफर करत असते. आणि बाकीची पण काही घरातली जर व्यक्ती खात नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे. तर कांद्याच्या बाबतीत म्हटलं तर जेव्हा आपण कांदा कट करतो तर आपल्या डोळ्यातून भरपूर असं पाणी येतं, तर त्यासाठी हे चॉपर एक मस्त असं ऑप्शन आहे, जेणेकरून कांदा एकदम बारीक पण कट होतो आणि लवकरसुद्धा कट होतो. बऱ्याच वेळेला हे जर आपण प्रॉपरली नाही बसवलं तर ते व्यवस्थित फिरलं जात नाही आणि माझंसुद्धा इथं तेच झालं. तर एक वे आधी आतमधलं जे चॉप करायचं कटिंगचं आहे तर ते व्यवस्थित ठेवायचं आणि त्यानंतर जर कांदे व्यवस्थित टाकले तर एकदम मस्त असं हे कट होतं. त्यानंतर दुसरं म्हटलं तर आपण जेव्हा कांदा कट करतो तर तेव्हा कांदा एकदा कट करून त्याची वरची जी साल आहे तर ती सगळी काढून घ्यायची आणि त्यानंतर कांदा स्वच्छ धुवायचा, जेणेकरून त्यावरचं जे काही काळं वगैरे लागलेलं असेल तर ते पण निघून जातं आणि त्यासोबत आपल्याला जास्त तिखट लागत नाही आणि आपल्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नाही, म्हणजे आपल्याला रडायची गरज पडत नाही. तर ही एक गोष्ट झाली. मी शक्यतो तर जास्त कांदा करायचा असेल तर यानेच करते आणि लवकर पण होतो आणि एकदम बारीक होतो, तर त्यामुळे प्रेफर करत असते. तर मग टोमॅटो पण याच्यामधूनच मी आता बारीक करून घेते.
आणि हे मीशोवरून मी ऑर्डर केलेलं आहे. एकदम छान असं प्रोडक्ट आहे. ज्यांना कुणाला पाहिजे तर ते तुम्ही नक्कीच ऑर्डर करा. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि त्यासोबत गाजरसुद्धा घालणार आहे. शिमला मिरची घालू शकतो आपण, म्हणजे जे काही अशा फळभाज्या आहेत तर त्या आपण याच्यामध्ये घालू शकतो, ज्या ज्या ज्यांना ज्यांना जसं आवडतं त्यानुसार. तर मी आज गाजरसुद्धा घालणार आहे आणि हे कोणाला माहीतसुद्धा नाही आहे. आमच्या घरामध्ये जर असं कशामध्ये पण गाजर घातलं ना तर खरंच त्यांना आवडत नाही, पण तरी पण मी घालत असते आणि ते खातातसुद्धा, बऱ्याच वेळेला त्यांना कळतसुद्धा नाही.
इथे मी गाजर.
स्वच्छ धुवून घेतलं, त्याची वरची जी साल आहे तर ती काढून घेतली आणि त्यानंतर आता अशा प्रकारे मी खिसून गाजर घालत आहे. तर त्यांना बऱ्याच वेळेला ना कळतसुद्धा नाही की आपण असं आप्पे थ्रू आपल्या पोटामध्ये गाजर गेलं आहे म्हणून. तर अशा बऱ्याच वेळेला काही गोष्टी असतात की जे आपल्या घरातल्या माणसांना आवडत नाहीत, पण आपण त्या जर अशा प्रकारे वेगवेगळ्या रेसिपी केल्या तर ते त्यांना पण आवडतात आणि ते पण आवडीने खातात. तर आता इथे कोथिंबीर एक घालणार आहे, म्हणजे एवढे चार घातले. त्यानंतर मग यामध्ये मसाले घालायचे, जे काही आपल्याला मसाले घालू वाटतात तसंच. तर मी इथं जास्त काही नाही, नॉर्मली थोडंसं लाल तिखट, मिरचीचासुद्धा आपण इथे वापर करू शकतो, पण लहान मुलांसाठी पण आहे, म्हणजे टियासाठी सुद्धा मी हे बनवणार आहे, त्यामुळे मिरची नाही घालत आहे. तर त्यामुळे फक्त मी इथे लाल तिखट घातले, त्यानंतर मीठ आणि थोडंसं धने जिरे पूड आणि किंचित हळद घातली आहे बस. बाकी मस्त आता असं फेटून घेतले आणि फेटून घेतल्यानंतर छान फर्मेंट होऊ द्यायचे एक दोन तीन मिनिट आणि लगेच आपले आप्पे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे हे बॅटर. तर यामध्ये आपण जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी मीडियम ठेवायची, त्यामुळे मी इथे फक्त एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आता मस्त हे बॅटर तयार झालं. आप्पे बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता मी इथे आप्पे पात्र गॅसवरती ठेवले. थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये सगळीकडे तेल लावून थोडंसं तेल सोडून घेतलं, जेणेकरून जेव्हा आपण आप्पे बनवतो तर मस्त असे आप्पे तयार होतात, खरपूस होतात आणि लवकर निघतात सुद्धा. तर अशा प्रकारे आता मी सगळीकडे टाकून घेते. जेव्हा आपण आप्पे पात्रामध्ये बॅटर टाकतो तर तेव्हा अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जी गॅसची फ्लेम आहे ती मधल्या साईडला असते, त्यामुळे जास्त करून आतमध्येच फ्लेम लागते आणि आतमधले जे आप्पे आहेत मधले तीन तर ते करपले जातात. त्यामुळे आधी साईडला टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मग सेंटरला टाकून घ्यायचं. तर मी अशा प्रकारे करते. आणि आता थोडंसं तेल लावायचं असेल तर लावू शकता किंवा नाही लावलं तरी काही हरकत नाही. आणि आता तुम्ही पाहू शकताय की एक पाच दहा मिनिटे झाकून ठेवल्यानंतर मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडने पण याला छान फ्राय करून घ्यायचं.
दुसऱ्या साईडने पण एक दोन तीन मिनिट ठेवायचं आणि छान असे आप्पे दोन्ही साईडने छान खरपूस भाजले की छान लागतात. तर मस्त अशी आपली ही टिफिन रेसिपी किंवा नाश्ता रेसिपी तयार आहे. तर I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आणि मग मी पंधरा दिवसातून हे अशा प्रकारे वेगवेगळं काही ना काही बनवत असते. आणि आता सध्या टियाचा टिफिन बनवायचा असतो, म्हणजे ती स्कूलला जाते, त्यामुळे मग आठ दिवसातून वगैरे असं बनवत असते. त्यानंतर आता इथे माझे आप्पे तयार होत आहेत. तर तेवढ्यामध्ये टियाला इथे बॉटल दिली होती, बऱ्याच वेळेला तिच्याकडून लेबल निघून जातं, तर इथं तेच मी लेबल करत होते. कारण कसं होतं की लहान मुलांना तेवढं ज्या आपल्या वस्तू आहेत ते व्यवस्थित ते वापरत नाहीत आणि मग इकडे तिकडे टाकतात, तर मग कोणाची कोणती वस्तू आहे हे पण लक्षात येत नाही. आणि बऱ्याच वेळेला लहान मुलांच्या ज्या काही आहेत तर सेम सेम पण गोष्टी असतात, तर त्या मग तशा विसरू नयेत म्हणून मग याच्यावरती लेबल करून देत असते. म्हणजे अजून जोपर्यंत तिला व्यवस्थित प्रॉपरली सगळं कळत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टींची करणं गरजेचं आहे. तर ते तिच्या बॉटलला इथे लेबल करून दिलं आणि त्यासोबत तिचा आता इथे मेकअप राहिला होता, तर मेकअप पण करून दिला तिला. छान मस्त असं मी इथे तयार करत होते. तर आता ती पहिल्यापेक्षा छान असं पद्धतीने उभारते आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी करूसुद्धा देते. तर माझा आता इथे टॉवेल निघत आहे आणि आता थोड्या वेळाने आता मी पण माझे केस वगैरे सुकवून घेते, कारण लगेच करण्याच्या ऐवजी आधी तिला तयार केलं, तिचा टिफिन तयार करून दिला आणि त्यानंतर बाकीची जर ह्या गोष्टी केल्या ना तर कमी वेळामध्ये आणि लवकर सगळं होतं, आपल्याला पण जास्त काही घाई होत नाही. तर आता तिचं सगळं व्यवस्थित प्रॉपरली आवरून दिलेलं आहे. तिचं सगळं आवरून झालं की तिचं चालू असतं की मम्मी मला टिफिनला हे पाहिजे, ते पाहिजे, मला खायला हे दे, ते दे. तर इथे तिने ॲपल म्हटली होती की मम्मी मला पाहिजे, त्यामुळे मग इथे ॲपल कट केला आणि तिच्यासाठी टिफिनमध्ये ठेवत असते. तिला जे काही खायचं आहे तर ती मग ते टिफिनमधूनच खाते, म्हणजे घरी असतानासुद्धा. आणि त्यानंतर तिचं खाऊन झालं की मग मी जे काही अजून मग कमी जास्त आहे टिफिनमध्ये ते व्यवस्थित असं भरून तिला देत असते. तर आता तिचं इथं ॲपल खाणं चालू आहे आणि माझ्या इकडे आप्पेसुद्धा तयार होत आहेत, त्यासोबत दूधसुद्धा देत असते. तर मग ती आधी खाऊन घेते थोडंफार आणि त्यानंतर मग दूध पिऊन ती स्कूलला जाते. तर लहान मुलांना जेव्हा आपण स्कूलला पाठवतो ना तर नक्कीच त्यांना घरी काही ना काही खाऊन त्यानंतर थोडंसं दूध वगैरे देऊनच पाठवत जा, कारण तिथे गेल्यानंतर ना त्यांना पण म्हणजे एकदम लगेच भूक लागली तर मग ते खाऊ शकत नाहीत. जेव्हा ब्रेक होणार तेव्हाच ते खाणार आणि त्यामुळे मग त्यांचा पण व्यवस्थित मूड राहत नाही. तर खाल्ल्यामुळे कसं त्यांना पण बाकीच्या कुठल्याही गोष्टींचा प्रॉब्लेम येत नाही. तर या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर त्यामुळे मी पण तिला आधी चांगलं तयार करून लवकर उठवतच असते आणि तयार करून मग तिला खायला दिलं की ती आता रेग्युलरली तिची पण सवय झाली आहे, तर ती पण मस्त खात असते.
आणि खाऊन पिऊनच जाते. एखाद्या वेळेसच कधी जर मूड नसेल तर जास्त काही खात नाही, नॉर्मली फक्त दूध पिते आणि मग जाते. जर खायची इच्छा नसेल किंवा तिला काही आवडलं नसेल त्यावेळेला. पण टिफिन मात्र ती जेव्हा घेऊन जाते तर तेव्हा येताना ती सगळं काही फिनिश करून घे घेऊनच येत असते. मोस्ट ऑफ the time तर तसंच करते ती. एखाद्या वेळेसच तिचं ते राहत असेल. तर इथे आता तिचं चालू होतं की मम्मी मला अजून एवढे आप्पे दे, तेवढे आप्पे दे, हे तिचं चालू होतं. तर तिला आता ते पण दिले आणि तिने आज मेन म्हणजे ॲपल तर फिनिश केला, त्यासोबत आप्पेसुद्धा तिने खाल्ले. जेव्हा तिच्या टिफिनमध्ये मी आप्पे ठेवले तर मग मी कधी कधी सॉस देते आणि कधी देत नाही. पण ती आज स्वतःहून म्हणली की मम्मी मला सॉस पाहिजे याच्यासोबत लावून खाण्यासाठी, तर त्यामुळे तिला सॉससुद्धा दिलेला आहे. आणि मग ती मस्त असा आता आप्पे आणि सॉस पण एन्जॉय करते. तिचं सगळं खाऊन झाल्यानंतर हा तिचा टिफिन आहे. तर तिने ॲपल जो आहे तो घरीच एक फिनिश केला आणि परत तेच नको म्हणून मग मी तिला इथे जे गाजर होतं तर त्याच्या असे मस्त काप करून दिले आणि हा टियाचा टिफिन तयार आहे. तर तिला आप्पे आवडतात तर ती आवडीने खाते, घरी पण तिने एक दोन खाल्ले, तर त्यामुळे आता तेच तिला दिले आणि ती मस्त असा टिफिन तिचा फिनिश करेल. टियाचा टाईम झाला की स्कूलला जाण्यासाठी निघाली होती आणि जाताना मग ती रोज मला हग करून जाते. एखाद्या वेळेस जर तिचा मू म्हणजे लक्षात नाही आलं की खेळण्याच्या मूडमध्ये असतात मुलं, तर त्यावेळेला मग मी तिला आठवण करून दिली ना टिया की मम्मीला हग नाही करणार की लगेच येणार आणि मग हग करून जात असते. तर तिथे जे टेबलवरती समोर दिसते सगळं तिचंच टॉईज वगैरे ठेवलेले आहेत, अलीकडे सायकल, स्कूटर आणि तिथेच किचन सेट ठेवले आहे, तर तेच ती पाहत होती आणि फायनली नंतर ती गेलेली आहे. तर चला आता टिया गेल्यानंतर टियाचं सगळं झाल्यानंतर मग मी प्रदीपचा टिफिन बनवायला घेत असते. आज भाजीमध्ये पालक भाजी बनवायची होती, त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडासा लसूण घातला आहे, एक टोमॅटो घातला आहे बारीक चिरून आणि यानंतर आता पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पालकसुद्धा चिरून घ्यायचा. टोमॅटो चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. चार ते पाच मिनिटांमध्ये टोमॅटो चांगला फ्राय झाला की त्यानंतर लगेच स्वच्छ धुतलेला बारीक चिरलेला पालक यामध्ये घालायचा आणि हा पालक चांगला याच्यामध्ये शिजू द्यायचा. एक चार पाच मिनिट हे मी असंच ठेवत असते आणि चांगला शिजल्यानंतरच मग बाकीचे जे काही मसाले आहेत, मसालेमध्ये म्हटलं तर लाल तिखट, मिरचीसुद्धा आपण याच्यामध्ये बारीक करून घालू शकतो, पण मिरची नाही घातली मी आज. तर यामध्ये मी लाल तिखट आणि मीठ घालणार आहे आणि त्यानंतर किंचित हळद घालायची. तर बस एवढ्यामध्येच होतं, खूप जास्त काही घालायची गरज पडत नाही. तर पालक आणि टोमॅटोसुद्धा इथे चांगलंच बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे.
आणि ही फक्त मी टिफिनपुरतीच भाजी करते, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये आहे. जर आपल्याला जास्त जणांची करायची असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये सेम असंच घ्यायचं आणि भाजी बनवायची. तर आता पालक चांगला शिजत आलेला होताच, तेवढ्यामध्येच आता एक चमचा मी इथे बेसन घातलेला आहे आणि बेसन यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर एक वाटी पाणी घालायचं. तर अशा प्रकारे पूर्ण आता हे मिक्स करून घ्यायचं आणि एक चार पाच मिनिट अजून शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर मस्त अशी पालक बेसन ची जी रेसिपी आहे म्हणजे ही भाजी आहे एकदम छान लागते. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि घरी खाण्यासाठी सुद्धा. जर आपल्याला जास्त पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं आणि खूप जास्त पातळ नको असेल तर आपण याला घट्ट ठेवण्यासाठी कमी पाण्याचं प्रमाण वापरून ही अशी छान मस्त भाजी बनवू शकतो. तर एकदा आता मी परत एकदा हलवून व्यवस्थित पाहून घेत आहे. तर मस्त अशी आपली छान पालकाची भाजी तयार झालेली आहे. तर लहान मुलांनासुद्धा जर खात असतील पालक तर तुम्ही अशा प्रकारे त्यांनासुद्धा भाजी देऊ शकता. तर घरी जेव्हा असते टिया तर तेव्हा अशा प्रकारे भाजी चपाती मी तिला खाऊ घालते, तर मग ती आवडीने खाते. पण टिफिनमध्ये तिला स्वतःलाच खायचं असतं, त्यामुळे ती अजून तेवढं जास्त चपाती वगैरे खात नाही. मग मी टिफिनमध्ये तिला असंच जे काही नाश्त्याचे प्रकार असतात वेगवेगळे तेच बनवून देत असते, तर मग ती आवडीने खाते. कारण सकाळचा जो टायमिंग असतो असं पण नाश्त्याचाच असतो आणि मग घरी आल्यानंतर तिला लगेच जेवायला घेते, तर ती मग जेवण पण छान करत असते चपाती भाजीचं. भाजी झाल्यानंतर प्रदीपसाठी नाश्ता दिला आणि त्यानंतर मी आता इथे लगेच चपाती बनवून घेत असते. तर अशा प्रकारे मग इथे टिफिन तयार होतो, चपाती भाजी आणि नाश्तासुद्धा. म्हणजे सकाळी लवकर अशा प्रकारे जेव्हा मी कामे करते त्यामुळे मग ती लवकर पटपट होतातसुद्धा. सगळ्यात आधी नाश्ता आणि त्यानंतर मग टिफिन जे काही असेल तर ते बनवला जातो. तर त्याचसोबत नंतर मग जेव्हा माझा स्वयंपाक होतो तर तेव्हा थोडासा किचन ओटा आवरून घेते आणि लगेच देवपूजा करते. कारण सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा तेवढं होत नाही, कारण लहान मुलांचं आवरायचं, त्यांचा टिफिन नाश्ता, तर यामध्ये भरपूर असा वेळ जातो आणि मग देवपूजा करत असतानासुद्धा त्याच्यामध्ये मन तेवढं लागत नाही जर उशीर होत असेल तर. त्यामुळे माझं रुटीन ठरलेलंच असतं की सगळ्यात अगोदर मी ते स्वयंपाकाची जी काही आहे सकाळची तयारी करून घेते आणि त्यानंतर मग असतं तर ती म्हणजे देवपूजा. तर अशा प्रकारे आमचं सकाळचं रुटीन असतं. फायनली प्रदीपचा टिफिनसुद्धा इथे तयार झालेला आहे. तर त्यांचा पण टिफिन भरायचा आणि व्यवस्थित त्यांचं त्यांचं जे आहे तर ते भरून द्यायचा. मस्त अशी पालकाची भाजी झाली आणि चपाती. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, छान होते भाजी आणि खायलासुद्धा छान लागते. आणि त्यानंतर मग देवपूजा पण करून घेतली आणि फायनली आज डब्बेसुद्धा धुवायचे होते दोन, तर ते डब्बे आणि किचन ओटा आणि भांडेसुद्धा क्लीन झालेले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.